मनोजजी, सिंदखेडराजा मतदारसंघामध्ये तिन्ही उमेदवारांचा प्रचाराला जोर आहे, आपल्या प्रचाराला कसा प्रतिसाद आहे?
अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद जनतेचा मिळतोय. जिथेही मी जातोय अगदी मनापासून लोक खुश आहेत आणि मी गेल्यानंतर त्यांचा आनंद त्या गगनात मावत नाही अशा पद्धतीचा त्यांचा प्रतिसाद आहे. खरोखर इतका प्रेमानं, इतक्या जिव्हाळ्यानं ते माझ्याशी बोलतात आणि मताचं मला भरभरून असं आश्वासन त्या ठिकाणी देतात.
तुम्ही म्हणताय की तुम्ही अधिकृत उमेदवार आहे महायुतीचे आणि शशिकांत खेडेकर म्हणताय की ते अधिकृत उमेदवार आहे महायुतीचे. नेमकं मतदार संभ्रमामध्ये मतदारांना काय आवाहन करणार?
आता तुम्ही मंचकावर उपस्थित महायुतीचे जे नेते मंडळी आहेत त्यावरून ते गणित लावलं पाहिजे. माझ्या स्टेजवर मी म्हणेल की भाजपचे सर्वच नेते आज उपस्थित होते. परवा मी तरुण भारत त्या ठिकाणी पेपर वाचला आणि अमित शहाजींनी त्यामध्ये आवाहन केल्याचं त्या पेपरमध्ये नमूद होतं की सिंदखेड राजामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारालाच मतानं निवडून द्यावं. म्हणजे अनेक असे पुरावे आहेत आणि अनेक असे सगळ्या गोष्टी आहेत की महायुतीचा उमेदवार मीच या ठिकाणी आहे आणि मी सातत्यानं सांगत आलो आहे, गेले 25 वर्षापासून घड्याळ चिन्हावरच या ठिकाणी आमदार होत राहिलेले, सध्याचे आमदारही या ठिकाणी घड्याळ चिन्हावरच झालेले आहेत. म्हणून हा मतदारसंघ आणि वाशिम असेल, बुलढाणा असेल, अकोला असेल, या तीन जिल्ह्यामधून एकच घड्याळ चिन्ह या ठिकाणी आहे आणि हा घड्याळ सोडून दुसरा कोणत्याच पक्षाचा या ठिकाणी दावा नाही आहे. महायुतीमध्ये घड्याळच या ठिकाणी उमेदवार आहे आणि हीच महायुतीची जागा आहे.
डॉक्टर शशिकांत खेडेकर जे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांनी असा आरोप केला आहे की डॉक्टर राजेंद्र शिंगणेंनीच खेळी खेळून जसे 2019मध्ये मताचं विभाजन त्यांनी केला होता, तसंच 2024मध्येही मताचं विभाजन करण्यासाठी तुम्हाला राष्ट्रवादीमध्ये पाठवले आणि बळीचा बकरा करून तुम्हाला उमेदवारी घेण्यासाठी सांगितले. काय सांगणार?
खरं तर तुम्ही ग्राउंडवर फिरल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली निवडणूक आहे. ही सगळेच जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी या निवडणुकीसाठी एकत्र आलेत आणि ग्राउंडवर बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, युवक असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, महिला भगिनी असतील, यांना बदल पाहिजे. यांना आता बाकीचे कोणतेच उमेदवार त्या ठिकाणी नको आहेत आणि प्रबळ विरोधक या ठिकाणी यांना मिळत नव्हते, म्हणून आतापर्यंत ही परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होत नव्हती. परंतु माझ्या रूपानं कदाचित त्यांना ते मिळावे असावे असं एक त्या ठिकाणी वातावरण निर्माण झालेलं आहे आणि माझ्यासोबत जनता असल्यामुळं कोण बळीचा बकरा आणि कोण काय, तर जनता पुढच्या मतदानाच्या पेटीतून त्या ठिकाणी नक्कीच दाखवून देईल.